ठाण्याच्या उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानासाठी नगरविकास विभागातून 5 कोटींचा निधी देणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानाअंतर्गत महिलांची गर्भाशय कर्करोग तपासणी जलदगतीनं व्हावी यासाठी नगरविकास विभागाकडून ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागास 5 कोटींचा निधी देण्यात येईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केली आहे. ठाणे महापालिका, रोटरी क्लब आणि आदित्य बिर्ला कॅपिटल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानाचा ठाण्यातील लोकमान्य नगरमधील कोरस आरोग्य केंद्रात शुभारंभ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, डॉक्टर प्रसाद पाटील, डॉक्टर कारखानीस, आदित्य बिर्ला फाउंडेशनचे पदाधिकारी तसंच रोटरी क्लबचे महाजन आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. गर्भाशयाचा कर्करोग हा जगातील दुसरा सर्वसाधारण आढळणारा आजार असून त्याचं निदान लवकर झालं तरच त्यावर उपाय करणं शक्य होतं. आपल्या कुटुंबातील महिला भगिनी या कायम कुटुंबाकडे लक्ष देताना स्वतःच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. त्यामुळे या शिबिराकडे दुर्लक्ष न करता जास्तीत जास्त महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. आपल्या लाडक्या बहिणींसाठी हे अभियान सुरू करण्यात आलं असून पुढील 3 महिन्यात 5 लाख महिलांची विनामूल्य वैद्यकीय तपासणी या अभियानाच्या माध्यमातून करण्यात येईल असं यावेळी त्यांनी जाहीर केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भाशय मुखाचा कर्करोग, 9 ते 14 वयोगटातील मुलींसाठी HPV लस, मधुमेह तसंच हिमोग्लोबिन तपासणी तसंच स्त्रियांच्या निरोगी आणि आरोग्यदायी जीवनशैलीबाबत संवाद याचा अंतर्भाव या शिबिरात करण्यात येणार आहे. यासाठी इथे सोनोग्राफीची अद्ययावत मशीन, मॅमोग्राफीची गाडी सज्ज ठेवण्यात आली आहे. या माध्यमातून नामवंत डॉक्टरांची मदत घेऊन हे अभियान राबवण्यात येईल असं वैद्यकीय आरोग्य अधिकारी.